तर वहिनी आता नाव घेणार आहे.
सर्वांनी ऐका.
<laughs> तर हळद लग्न वगैरे सगळं आटपलंय आणि आज पूजेची तयारी चालू आहे. आणि बघू शकता बाय झाडू मारताय बाहेर आणि आतमध्ये भाई विराजदा आणि बाप्या काका पूजेसाठी चौरंग बांधतायत. तर तयारी चालूच आहे. बाकी लागणारं सर्व साहित्य वगैरे घेतलंय, फळं वगैरे आणि लागणारी देवाची भांडी सर्व धुवून घेतली आहे.
अनाच काढतो.
बाप्या काका परफेक्ट मेजर माप घेऊन करायचा प्रयत्न करतात आहे. आणि भटजींचं पण आता टाइम होईल थोड्याच वेळाने, तोपर्यंत पूर्वतयारी चालू आहे. हळू. तर जोपर्यंत चौरंगाचं काम चालू आहे आणि तोपर्यंत इथे शोभा मावशीने आणि लाडू मावशीने कोबी चिरायला घेतली आहे, मोठ्या मावशीने आमच्या. आणि पार्थ इथे नाश्ता करतोय, अनन्याने पण केलाय, आलेत सगळे. आणि आपले शेफ पण आले तिथे. तर लवकरच जेवणाची तयारी सुरू होणार आहे पूजेच्या. आणि काय काय आज स्पेशल जिलेबी वगैरे ऐकलंय, तर बघू.
तर तू काका नको.
हा, तर जिलेबी वगैरे सगळं आहे. तर ऋतिका ताई इथे रांगोळी काढते आणि तयारी चालूच आहे. आणि इथे बघा अनु तयार झाली आधीच. अनु अनु हाय
हाय कर बाबा, मामाला आपल्या हाय कर, मामाला हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर मामाला.
ना. तर ती पण तयार झाली आणि आरोही वगैरे तयार होते. तर आज जाऊन बघूया चौरंगाची प्रोसेस कितपर्यंत पोहोचली आहे. आणि बघू शकता 4 केळी वगैरे लावून मस्त.
मंदार जरा त्याला विचार कैची कुठे ठेवली कैची कैची.
हो कळची अचांत. आणि पार्थ आणि मी आणि ते अनु आहे. हे अनु, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ अनु. अनुचं लक्षण आहे. Hi, bye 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 bye. तर दरवेळी मामा व्हिडिओ करतो, तर आज जरा कन्फ्यूज झाली ती. आणि इथे बघा चालू आहे तयारी. आता आम्ही हम्मा बघायला आलोय. हा हम्मा
दाखव दाखव दाखव, तू दाखव.
हम्मा हा हम्मा हम्मा.
चला हे कर.
भावंड गप्पा मारतायत. गायला कुची काढते गालाची.
कोचा काढतेस?
तर पूजेसाठी चौरंगाचं काम फायनल झालंय, बघू शकता. आता शेवटचा टप्पा चालू आहे आणि खूप सुंदर असं सजवलं आहे बाप्या काका, रितेश भाई आणि विराज दादानी. तर भटजी काका आले आहेत आणि त्यांनी प्रसादीसाठी सर्व मागवलेलं, रवा, इलायची वगैरे, दूध वगैरे. आणि मामा इथे स्टोव पेटवतोय, पण हल्ली स्टोवचा काही यूज होत नाही, तर त्यामुळे पेटत नाही. तर स्टोव तर आजकाल कोणी यूज करत नाही, त्यामुळे तो पेटला नाही. आणि बघू शकता इथे मामाने चूल तयार केली आहे, एक घेऊन ठेवलेली आहे अशीच एमर्जन्सी, तर ती कामाला आली आहे. आणि भटजी काका पण आलेत, तर दूध वगैरे टाकून मस्त हो. तर भटजी काकांनी पण तूप वगैरे टाकून तयारी सुरू केली आहे, बघू शकता. तर चला त्यांना त्यांचं काम करू द्या. तर जेवणाची सुरुवात झाली आहे तयारीची आणि बघू शकता पिंट्यादा आहे, तर सुदर्शन दादा पण आहे आणि पार्थ आणि मोठी मावशीवरून बघते. पार्थ पार्थ अय्या अय्या दूर होतं ना हा.
हाय का हाय, दूर येतय ना.
तर चला परत वर बघूया काय चाललंय. म्हणजेच घरी रवा मस्त तुपात भाजून घेतलाय, सर्व मनुका वगैरे काजू वगैरे टाकून. आणि इथे भाईची तयारी बघूया. अरे वा मस्त, अजून फुलांची सजावट बाकी आहे. तर भटजी काकांचं होईपर्यंत आपला चौरंगा पण तयार झालाय पूजेसाठी. तर चहा वगैरे तयार झाले मस्त किटलीत भरून. आणि तिथे मस्त तुपाचा घमघमीत सुगंध येतोय आणि ओरिजिनल गावठी तूप जे मामीने बनवलंय, साठवून ठेवलेलं लग्नासाठी, पूजेसाठी, जेव्हा प्रसाद बनवायचा असेल तेव्हा त्याचा उपयोग होईल. आणि मस्त काजू पारसवातले, हा मस्त सुगंध आलाय तुपाचा. तर बघा किती सुंदर सजवलाय चौरंगा. तर प्रसाद बनवून झाले आहे आणि आता माझ्याकडे पार्थ आहे, कारण भाई आतमध्ये काम करतोय. आणि थांबा तुम्हाला दाखवतो. आणि बाईचं काय रांगोळी काढून अजून संपलं नाही. आणि दादाची पण घाई आहे, रोशनदाची. आणि बघा पाट वगैरे लावलाय. हम्मा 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 आतला दिसत नाही.
गुरं चरतायत मस्त आणि प्रसाद पण बनवून झालाय. आणि आरोही बघा इथे खेळते आणि तिथे पिंट्या दादानी भात वगैरे रेडी ठेवलाय. तर जेवणाची सुरुवात झाली आहे बनवायची.
भात झाला पण.
आता आज स्पेशल काय म्हणजे ठरवलं काय आहे फायनल?
आज पूजा आहे ना, स्पेशल म्हणजे असं काय गोड, आज गोड धोड.
हो, गोड जेवण. तर तेच त्यामध्ये वेगळं असं
असं जलेबी.
जिलेबीच ना. तर मस्त आज जिलेबी खायला भेटेल. आणि इथे आरोही खेळतेच आहे इथे. तर तिला मामाची सवय आहे, जेव्हा मामा व्हिडिओ काढतो तेव्हाच ती कॅमेऱ्यामध्ये येते, तर मी असताना ती जास्त येत नाही. तर पिंट्या दादाला पण त्याचं काम करू द्यात. आणि भाई काम करतोय त्यामुळे पार्थला घेतलाय मी, आणि रसिकाताई काम करते तेव्हा अनुला घेतो.
हृदयस्थो भगवान मंगलायतनं बर्हि तदेव लग्नं सुदिनं तदेव तारावतं चंद्रवतं तदेव विद्यावतं दैवबलं तदेव लक्ष्मीपतिं गृहस्वरामि लाभस्तेषां जयस्तेषां सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं तथा च विवाह प्रीत्यर्थं श्री सत्यनारायण देवता कृपा प्रसाद.
सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं तथा च विवाह प्रीत्यर्थं श्री सत्यनारायण देवता.
अक्षतांच समर्पयामि. चार पळे सामानात पाणी सोड. महागणाधिपतये नमः. पादयोः पाद्यं कवितर्घ्यम् आचमनीयं स्नानीयं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. सुप्रतिष्ठितमस्तु. महागणाधिपतये नमः. तिथे स्वस्त्रोपवस्त्रार्थ यज्ञोपवीतार्थे अक्षतांच समर्पयामि. त्या सुपारीला गंध लाव. महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. अक्षर महागणाधिपतये नमः. अलंकरणार्थे अक्षतांच समर्पयामि. तो हळद कुंजर घाल. वृद्धी सिद्धिभ्यां नमः. हरि प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः. ब्रह्मणे करोद्वर्तनार्थे तिकडे कामना करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. वरुणाद्यावाहित देवताभ्यो नमः. दुसऱ्या पिढ्यावर पाणी सोडून अर्घ्यं प्रतिदां नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. दोन पळ्या पाणी घाल. कर्पूरवासितं तोयं मंदा कन्या समाहितमाचमन्त्या जगन्नाथ मया दत्तंच भक्तिदासी मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि. ग्रहण परमेश्वर मधु स्नानं समर्पयामि. दोन पळ्या पाणी घाल. मधु स्नानं.
तर प्रसादीचं बघूया काय अपडेट आहे. तर पिंट्याचा काय काय फायनल झालंय?
भात झाला, डाळ झाली, भाजी झाली, आता एक कोबी करायची आहे.
हो, आणि मेन जिलेबी कधी?
जिलेबी या झाल्याच्या नंतर.
सगळं झाल्यानंतर जिलेबी.
हा, गरम गरमागरम तिकडे तळायची, तिकडे द्यायची.
हो, गरमागरम चालेल, बघू शकता. हा, कोबीची भाजी वगैरे राहिली आहे, बाकी तर बाकी बाकी बटाट्याची वगैरे भाजी झाली आहे आणि भात तर झालाच आणि डाळ पण होते. तर चला,
ओम शीर्षे नमः, बभ्रवे नमः, विश्वयोने नमः, सुचिश्रवसे नमः, अमृताय नमः, शाश्वतस्थानवे नमः, परारोहाय नमः, महातपसे नमः, श्रीनिवासाय नमः, सतांगते नमः, निरुद्धाय नमः, सुरानंदाय नमः, गोविंदाय नमः, गोविंदावते नमः, विरिते नमः, तमा योगाधिपते नमः, युगावर्ताय नमः, नैकमाय नमः, महाशराय नमः, दृष्टाय नमः, श्रेष्ठाय नमः, धर्माय नमः, धनुर् नमः, वैकुंठाय नमः, पुरुषाय नमः, प्राणाय नमः, प्राणदाय नमः, प्रणवाय नमः, प्रथवे नमः, हिरण्यगर्भाय नमः, शत्रुघ्नाय नमः, व्याप्ताय नमः, वायवे नमः, लोक्षजाय नमः, नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकर्षाय नमः, वासुदेवाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः. त्रैलोक्यं दिव्रापः भक्त्यादीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने द्राहि मां दीपोऽयं प्रदीपं नमः दीपं दर्शयामि. आता तो नैवेद्य ठेवलाय तो दाखव. नैवेद्यं घृतां देव भक्तिमे जलां नैवेद्यं प्रतिगृहीतं नैवेद्यार्थे शय्यावक नैवेद्यं समर्पयामि. अमृताय प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. समर्पयामि. हात जोडायचे. आवाहन सत्यदेवाच्या कृपे करून ब्राह्मणा मिळाले विपुल इष्टमित्र बंधू वाटून पूजा कुंडली. कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रसिद्धो वा करोमि यद् यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयेत. हरिये नमः, हरिये नमः. पुंडलीक वरदा हरि विठ्ठल श्री सत्यनारायण महाराज की जय.
जय. आजी पण इथे बसली आहे.
व्हिडिओ करताय?
हो, व्हिडिओ चालू आहे आणि मामी पण बसले आहेत दोन्ही. तर आता महाप्रसाद दाखवायचा आहे. नाल मस्त फिट करतायत आणि बाहेर मंडळी सगळी आलेली आहे. वहिनींचा भाऊ वगैरे आला आहे आणि बघूया पूजा भाई. तर पूजा अजून चालली आहे आणि महानैवेद्य ना का, आणि महानैवेद्य दाखवायसाठी थांबलोय आम्ही. तर बघूया पिंट्यादानी काय बनवले आज. तर मामी आहे इथे आणि सर्व रेडी आहे, प्रसाद सर्व रेडी. आणि केळीच्या पानावर, हा हा केळीच्या पानावर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे.
देवाला नैवेद्य दाखवतो.
भात डाळ आता ओपन नाही ते, आणि जिलेबी आहे आणि पापड पण बघा, पापड.
नैवेद्यार्थे आहार भक्षभोज्य नैवेद्यं समर्पयामि. अमाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तामनात पाणी सोड. उत्तरापोषणं हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि.
तर पूजा समाप्त झाली आहे आणि आता महानैवेद्य दाखवून आरती होणार आहे. तर आरतीसाठी सर्व आत गेलेत आणि हर्षद बुवा इथे आरती स्टार्ट करणार आहेत आणि सर्व जमा झाले तिथे. तर पूजा समाप्त झाली आहे. आता प्रसादाची तयारी करायची आहे. तर आरती पण समाप्त झाली आणि बघू शकता जिलेबी मस्त, वा. आणि सगळे बसले आहेत, आपले मित्र सगळे बसले तिथे, बाबूदा, बबलू वगैरे, आणि वाड्याला हेच मदत करणार आहेत. तर वहिनी आता नाव घेणार आहे. तर
सर्वांनी ऐका.
<laughs>
पूजेला नटण्यासाठी बायका असतात हौशी, रोशनरावांचं नाव घेते श्री सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
वा वा, मस्त. आणि मागे जे नाव घेतलं ना ते परत घ्या.
गडबडीला घेतलं ते सर्वांनी ऐकलं नाही.
हो, ते सर्वांनी नाही ऐकलं.
ताटच होते ना, ताटातून काहीच समजलं नाही.
ओके.
Yes Maharaja म्हणता म्हणता उमटला उपाशी मित्रमंडळाचा ठसा. आजींची नातसून मी, सर्वांनी शांत बसा. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं. रंजिताबाईंना आता सासूबाई बोलायचं. घरभर फिरणारी ऋतिका आता ननंदबाईचा तोरा गाजवणार.
वा वा.
रमाकांत रावांच्या लेकराचा मी सांभाळ करण्याचा प्रयत्न करणार.
वा.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं. रोशनरावांचं नाव घेऊन पवार घराण्यात एंटर व्हायचं.
हा, काय मस्त.
Very good.
आणि अशोक मामा आणि रितेश भाई प्रसादीची तयारी करतायत.
पाया पडूया ना.
तर मामा आणि मामी पहिलेच आलेत पाया पडायला आणि मम्मी मामीला फोर्स करते की तू पण नाव घे. आणि संजोगला बसवलंय तीर्थप्रसाद वाटायला. हो. आणि आमचे पाहुणे मंडळी, महिला मंडळ. आणि इथे प्रसादाची सुरुवात झाली आहे आणि आपला बारसू मित्र परिवार दरवेळीप्रमाणे सहकार्य करत आहे. आहे ते बबलू बघा, लगेच बघा टाइम टू टाइम हा, लगेच भात वाढलं, लगेच डाळ, लगेच भाजी, लगेच पापड. तर काय पोरं असतील तर काय टेन्शन नाही, सगळं पद्धतशीर करतात. आणि इथे बघा गोडी भाजी. आणि पहिली पंगत पाहुणे बसतील किंवा महिला बसतील.
तर अनु, रशिकाताई, ऋतिकाताई पण जेवायला बसली आहे आणि मी पण बसलोय. तर आपला बारसू मित्र परिवार पण बसलाय जेवायला. जेवण वाढून वाढून दमले आणि आता शेवटच्या पंक्तीत बसलेत. आणि रोशन दादाने वहिनी फक्त राहिल्यात जेवायचे आणि मामा पण उठला इथे. बाप्या काका पण खूप काम केलं सकाळी. तर शेवटची पंगत बसली आहे, तिघच जण आहे, बाकी सर्व बघू शकता बाहेर रिकामी झालं. आणि चला आता काय संपवायचं ना व्हिडिओ. बाय.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye, thank you, welcome, good night.
Roshan नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.
रोशन नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.